हॅलो, नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आता सातारामध्ये आहे. सातारामध्ये एका कामासाठी आलो होतो खरं, पण काम आमचं लवकर झालं. मग आता करायचं काय, तर अचानक आमचा प्लॅन ठरला आहे की आता आलोच आहोत इथे तर जाता जाता कास पठार बघून जाऊया आणि त्यानिमित्तानं तुम्हाला सुद्धा 2025चं कास पठार बघायला मिळेल. सो आम्ही आता इथे जे कास पठारला जायच्या इथे एक बोगदा आहे तिथे येऊन थांबलो आहे आणि मागून आता संस्कार येतोय आणि अनिकेत आहे आपल्यासोबत. सो आपण आता इथून पुढे कासला जाणार आहे. आम्ही आता आहे कासला जाणार आहे रोडवर, म्हणजेच यवतेश्वर घाटाच्या अलीकडे एक चौक आहे तिथे आहे. आणि आम्ही खरं तर संस्कारची वाट बघतोय. संस्कार कुठे राहायला काय माहीत नाही, पण आपल्यासोबत आज अनिकेत असणार आहे आणि अनिकेत, मी आणि संस्कार असं तिघे मिळून आता कासला जायचा प्लॅन ठरलेला आहे. जवळपास आम्ही इथे अर्धा तास वाट बघितली आणि अर्ध्या तासानं संस्कार आलेला आहे. संस्कार काय आहे? वाजले किती? हा
अरे इथला खालचा रस्ता बंद होता ना.
हा, कुठे जायचंय?
चला जाऊया.
दाखवणार ना आज कास आपल्याला? आज कास जे आहे ते संस्कार दाखवणार आहे.
चला.
यात एकदम भारी चाललंय. तुमची तब्येत पाणी कशी आहे?
मी आहे बरी. आता झालं 2-3-4 दिवस झाले, आज गोळ्या घेऊन आले सकाळी.
होय.
तरी बापा इथं द्या न न बा. असं करायचं.
दोन द्या.
बघा दाद्या माझा आता म्हणून इथं थांबला नाही राहायला. मला तुम्ही विचारलो का कशी आहे ती म्हातारी?
माणूस आहे तो.
हा? हसताय आणि या आतमध्ये.
या, या.
ब्लॅक येतोय का?
तयार पण आता
हे माझी व्हिडिओ काढून आपण जाणार आपलं कास पठारला. आणि कसं व्हिडिओ.
सध्या आपण आहे satara कास रोड दरम्यान असलेल्या देवकल या गावाच्या ठिकाणी आणि इथेच एक या आजींचं कणसाचं दुकान आहे. मी अगदी 2 वर्ष झाले येता जाता नेहमी इथं थांबत असतो. या आजींचा जो चेहरा आहे ना, नेहमी हसरा असतो. मी येता जाता त्यांची चौकशीसुद्धा करत असतो. तुम्ही जर या रस्त्यांदरम्यान जर प्रवास करत असाल तर नक्की एकदा या देवकल या गावच्या ठिकाणी थांबा, या आजींना भेटा, खूप छान वाटेल. खूप आजींचा स्वभावसुद्धा एवढा भारी आहे ना, तुम्ही या आजींना भेटल्यावर तुम्हाला समजेलच. सो आम्ही आता कणीस आहे ते घेतलं आहे आणि आता कणसाचा आस्वादसुद्धा घेणार आहे.
ते कुठून चहा?
चहा नको, चहा मी घेत नाही, हे तुम्ही घेणार आहे का?
चहा नको. नाही, चहा मी पण नाही घेत.
येत नाही.
नाही नाही घेत.
पैसे देत नाही.
नाही.
चहा प्याचा.
आहो पण नको.
लशी देऊ?
लस्सी मला नको. पण बनवून देताय होय? जेवण काय काय?
चिकन, साधं पिठलं भाकरी. कोण आता त्यांची गेली ती जेवली.
होय.
काय karad च्या पुरीवर.
ठीक आहे, आता नेक्स्ट टाइम कधी येईन ना तेव्हा तुमच्या इथं जेवणार तुमच्या हातचं. येऊ का? काळजी घ्या.
काय?
हे सोडले बाहेर.
भाजलं काय? नको नको आजी.
हा बाबा, तिखट लागले तुला.
हा हा, आजीकडून. आजी एक तुम्ही खावा.
नाही.
हो, नातवाकडून. नाही नाही, नातवाकडून एक.
या आमच्याकडे पण कोयनेला.
एकदा कोयनेला यायचं काय आमच्याकडे?
आमच्या पण हॉटेल आहे.
आता कसं बाबा हे दुकान टाकून येऊ आणि ह्या माझ्या पुरी येणार आहे, ह्या हसतच मगाशी गेल्या, तर आता आल्या का नाही इथंच?
आम्ही आणलो ना आमचं टाकून, तुम्ही पण या.
हा मग.
मला कुठं जाऊन देत नाही. आता समर्थ मंदिर पासून मला आई राहायला ये, राहायला ये. आता राहायला येऊन हे दुकान घेऊन जा गेलं पाहिजे ना.
तुम्ही फेमस आहे हो.
हो.
मग तुमचा चेहरा एवढा हसरा आहे ना की बघताय ना, मी 2-3 वर्ष झाले येता जाता थांबतो का नाही इथं.
हो तेच.
मग होय होय.
चहा एवढूला पिऊन जा.
चहा मी पेतच नाही.
ही पोरं
चहा बंद आहे. नाही नाही पित आम्ही.
हे पुरीला तुम्ही जीवन आलाय का ग?
हा, यांना द्या.
नाही तर मी आणले एक चपाती आपण.
जेवणार आहे का तुम्ही? जेवणार आहे का? अरे जेवा की आजींच्या हस्ते. होय. अरे वा, तुम्ही पण येता जाता इथं थांबता का? वा वा. काय आवडलं तुम्हाला आजींच्यात स्वभाव? या रस्त्याने ये जा करत असताना नेहमी थांबत जावा तुम्ही पण इकडे, आजींची विचारपूस करा, आजींनाही बरं वाटेल, आहे ना?
मी कुणाला पाठवीतच नाही. बसा पुरी.
हा, धरून ठेवा त्यांना. चला. तर आत्ता आपण आहे कास पठार येथील 1 नंबर गेटच्या ठिकाणी आणि इथे आपल्याला इथे देखील एक तिकीट घर आहे. त्याचबरोबर ऑनलाईन तिकीट काढून सुद्धा तुम्ही इथे येऊ शकता. आणि जिथून आपण एंट्री करतो satara साईडने, तर तिथे देखील एक गेट आहे, तिथे सुद्धा तिकीट काढून तुम्ही पुढे येऊ शकता. त्याचबरोबर तिथं पार्किंग नंबर 1 आहे आणि या पुढच्या बाजूला पार्किंग नंबर 2 आहे. तर जिथे तुम्ही गाडी पार्क करता तिथे अशा प्रकारच्या ह्या बस आहेत, त्या तुम्हाला प्रत्येक पॉईंटला घेऊन जातात. आत्ता आपण आलोय गेट नंबर 1 पासून आत आलोय आणि इथून आतमध्ये आल्यानंतर आपण आता इथली जी मेन मेन ठिकाणं आहेत ना ती पहिल्यांदा कव्हर करू.
हे बघा, ही जी सफेद कलरची जी फुलं दिसत आहेत ना, ती आहेत चवर जातीची फुलं आहेत. खूप सुंदर असं इकडे हे चवर जातीच्या फुलांनी भरलेलं हे पठार आहे. आपण आता जे आहे ते गेट नंबर 1 मधून आत आलो आहोत आणि येथे जर पाहिलं ना तर ही चवर जातीच्या फुलांनी भरलेलं हे पठार आपल्याला बघायला मिळतंय. 1 नंबर गेट पासून आतमध्ये आल्यानंतर इथं बघितलं ना, एक छोटंसं तळं आहे. तळ्याच्या बाजूला हे छान असं पठार फुललं आहे. फक्त एक करा, फुलांच्या जवळ जाऊन फोटो काढणं शक्यतो टाळा इकडं आल्यावर. हे बघितलं ना आता इथं तर खूप लोक असे आहेत की हे बघा आता हे अशा प्रकारे हे इथलं त्यांची मुळं पायदळी तुडवून लोक पुढे खास फक्त एका फोटोसाठी जात आहेत. आणि हे करू नका तुम्ही. शक्यतो इकडं आल्यावर फुलांना कोणत्याही प्रकारचा डिस्टर्ब होता कामा नये. ही नैसर्गिक फुलं आहेत, त्यामुळे शक्यतो आपण जेवढं डोळ्यांनी निसर्ग अनुभवता येईल तेवढा प्रयत्न करा. हे बघा, बघता बघता हा परिसर आहे ना धुक्याने पूर्णपणे भरून गेलेला आहे. आता इकडचा पुढचा जो परिसर आपल्याला जो मागाशी डोळ्यांनी क्लिअर दिसत होता तो देखील आता धुक्यांनी दिसायचा बंद झालेला आहे.
तर आत्ता आपण गेट नंबर 2 मधून आत चाललो आहे आणि तिथून आतमध्ये गेल्यानंतर तिथला आजूबाजूचा परिसर आता आपण कव्हर करतोय. ही जी फुलं बघतोय आपण ती तेरडा या जातीची फुलं आहेत आणि या जातीची अनेक फुलं आपल्याला इथे बघायला मिळतात. आम्ही आता 2 नंबर गेटमधून आत आलोय आणि आता 3 नंबर गेटला बाहेर पडू. तर या बाजूला आहे ना, गेल्या वर्षीच्या तुलनेत फुलांचं जे प्रमाण आहे ते खूप कमी झालेलं आहे. सो तुम्हाला मी शक्यतो एक सांगेन की 1 नंबर गेट आहे तिकडे फुलांचं प्रमाण जास्त आहे, तिकडे जास्त प्रमाणात बहर आहे. सो शक्यतो इकडे आल्यानंतर 1 नंबर गेटला तुम्ही जास्त प्राधान्य द्या. तर सुरुवातीला आम्ही 1 नंबर गेटला गेलो, नंतर 2 नंबर गेट करून 3 नंबर गेटमधून बाहेर आलो आणि 4 नंबर गेटला गेलो होतो, जो कुमुदिनी तलाव आहे तिकडे. पण आम्ही अर्ध्यातूनच परत आलो, कारण तो तलाव इथून 2.5 किलोमीटर लांब आहे असं सांगण्यात आलं म्हणून, आणि आम्हालाही वेळ झाला आहे, आम्हाला परत कोयनेला जायचं आहे. सो आम्ही आता इथून परतीच्या प्रवासाला लागतोय. मिस्टर सॅम आणि अनिकेत यांच्यासोबत आता आमचा परतीचा प्रवास सुरू होतोय. ए, कुठं जायचं आता? जिथं तुम्ही गाड्या मागाशी पार्क केल्या तिथं जायचंय ना?
गेट नंबर 2
वा वा, खूप छान सोय आहे बरं का.
पार्किंगला जात आहे आपण.
हां बघा, आता याच त्यांच्याच बस आहेत. या बसमधून आपण जिथे आता गाडी पार्क केली तिथं जायचं आहे आणि जिथून गाड्या पार्क केल्या तिथून या बस इथपर्यंत.